काय मंडळी, शिमग्यात मारली गेलेली बोंब, ढोलांचा आवाज आणि नाचणारी पालखी बघून तुमचीही एक्साइटमेंट वाढली की नाही? शिमग्याची हीच मजा अनुभवण्यासाठी आम्हीही गावी जायचं ठरवलं. गावी जायचं म्हणून आम्हीही railway ची तिकीटं बघायला लागलो, पण पाहतो तर काय, सगळ्याच गाड्या फुल होत्या. फायनली बाईक घेऊन जायचं ठरलं. मग काय, बॅगा पॅक केल्या, गाडीला बांधल्या आणि आम्ही आमच्या प्रवासाला निघालो.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running.
Good morning public. तर आज आपण शिमग्यासाठी चाललेलो आहोत घरी, म्हणजे Chiplun ला. तर आपला हा प्रवास असेल पनवेलपासून Chiplun पर्यंतचा. आत्ताच पेट्रोल वगैरे फुल करून घेतले गाडीत आणि आत्ता आपण आहोत पळस्पे फाट्याच्या इथे. इथून आपला Mumbai Goa Highway चालू होतो आता. खूप सारे यूट्यूब व्हिडिओज बघितलेत की आत्ता सध्या मुंबई गोवा हायवेची कंडिशन जी आहे ती जरा चांगली आहे. निदान एक साईडची लेन तरी कॉन्क्रिटीकरणाची कंप्लीट झाली आहे, त्यामुळे आपण पण आता बघूया. आत्ता सकाळचे 5:30 वाजलेले आहेत. बाहेर काळोख आहे बऱ्यापैकी, त्यामुळे फार काय तुम्हाला दाखवू शकत नाही. त्यामुळे आता आपण डायरेक्ट उजेडामध्येच भेटूया. चला तर, हळूहळू उजडतंय आणि डोंगराच्या मागून कसं एक तांबडं फुटल्याचं हे झालंय. सूर्य उगवतोय डोंगराच्या मागून, त्यामुळे आकाशामध्ये एक तांबडी छटा उमटलेली आहे.
सो गुड मॉर्निंग मंडळी, तुम्हाला मगाशी सांगितलं तसं आत्ता आपण चाललेलो आहोत गावी खास शिमग्यासाठी आणि साधारणतः आपण पाली फाट्याच्या थोडं आधी थांबलेलो आहोत, खास करून थांबलो आहे. इथे समोर बघू शकता आत्ता सूर्योदय होतोय, मस्त सूर्याचा गोळा डोंगराच्या मागून वरती येतोय आणि क्षितिज असं मस्त भगवं झालेलं आहे. मोबाईलमधून तेवढंसं फुटेज येतंय की नाही माहीत नाही मला, पण मी खास कॅमेरामधनं तुम्हाला हे दृश्य दाखवतो आता.
तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला आत्ता कॅमेरामधून दाखवतोय. आधी पहिले हे क्षितिज बघून घ्या, मस्त असं तांबडं फुटलंय आकाशाला. सूर्य डोंगराच्या मागून आत्ता वरती येतोय आणि तुम्हाला थोडा क्लोजअप मध्ये दाखवतो आता. हा बघा, सूर्याचा गोळा किती असा मस्त वाटतोय. कुठलाही कॅमेरा हे फुटेज जस्टिफाय नाही करू शकत तेवढंसं. जेव्हा तुम्ही स्वतःच्या डोळ्याने हे फुटेज बघता ना किंवा हा जेव्हा नजारा बघता ना तेव्हा ते खूप वेगळं वाटतं.
Wild, never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild.
So आता मंडळी भूक लागली आपल्याला, सो आपण नाश्ता करण्यासाठी थांबणार आहोत इथे थोडं. पण बघूया इथे हॉटेल आधी चालू आहे का. हॉटेल जोशी वडेवाल्यांच्या इथे आलोय आपण, पण इथे हॉटेल नेमकं बंद आहे, त्यामुळे आपल्याला इथे नाही थांबता येणार. खरं तर इथे आपल्याला नाश्ता करायचा होता, पण बघूया. सो मंडळी आता आपण थोडं पेटपूजा करण्यासाठी चाललोय. कोलाड सिटीच्या आधी आहे आपल्याला मिळतं एक हॉटेल श्रीकार म्हणून, तर तिथे आत्ता आपण थांबणार आहोत. मगाशी आपण बघितलं जोशी वडेवाले तर म्हणजे तिथे हे नव्हतं, हॉटेल चालू नव्हतं, त्यामुळे आपलं एक फेमस हॉटेल आहे तिथे थांबतोय आत्ता आपण. आणि आपल्या बाजूला अजून एक मिटिअर लागलेली आहे.
Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna
तर नमस्कार मंडळी, मी आशिष पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आज आम्ही निघालो आहे आमच्या घरी म्हणजेच Chiplun ला, खास शिमग्यासाठी निघालेलो आहे. आणि आत्ता आपण इथे थांबलेलो नाश्ता करण्यासाठी. इथे कोलाडच्या आधी एक हॉटेल आहे, हॉटेल श्रीकार म्हणून, तिथे थांबलेलो. मस्तपैकी नाश्ता झाला आत्ता आमचा आणि आत्ता आम्ही इथून पुढचा प्रवास चालू करणार आहोत. पण प्रवास चालू करण्याआधी तुम्हाला आमचा आजचा बाईक सेटअप दाखवतो. आम्ही एवढे जे ट्रॅव्हल करतो तर आमचा बाईक सेटअप कसा असतो एकंदरीत तो तुम्हाला आत्ता मी दाखवतो.
तर ही आहे आमची बाईक Royal Enfield meteor 350. पुढे माझं हेल्मेट लावलेलं आहे, बॅक साईडला अनघाचं हेल्मेट लावलेलं आहे आणि या दोन सॅडल बॅग्स आहेत. आम्ही असं लॉंग कुठे जायचं असेल किंवा खूप दिवसासाठी जायचं असेल तर सॅडल्स बॅग घेतलेल्या आहेत खास. तर सॅडल्स बॅग आहेत दोन्ही. आणि खास सीट्सवरती आम्ही हे कुशन्स, हनीकोम कुशन्स येतात, तर ते ठेवले आहेत दोघांसाठी पण, जेणेकरून जे खड्डे वगैरे असतात किंवा छोटे बम्प्स वगैरे येतात ते ॲब्झॉर्ब करतं ते आणि आपल्या बॅकला खूप सपोर्ट करतं. तर असा आहे आमच्या गाडीचा सेटअप. तर आता परत मी एकदा मोटो ब्लॉग सेटअपमध्ये तुम्हाला भेटतो आणि आपण इथून आता पुढचा प्रवास चालू करूया.
चला तर मंडळी, नाश्ता झालेला आहे, आता आपण निघूया. तुम्हाला ह्या हॉटेलला जर यायचं असेल, म्हणजे मुंबईवरून जर तुम्ही गोव्याच्या दिशेने जाताय तर सुकेली खिंड उतरल्यानंतर एक फ्लायओव्हर लागतो, तो संपला की पहिलंच हा हॉटेल आहे आणि हॉटेलच्या बाजूलाच HPचा पेट्रोल पंप आहे, तो तुम्ही लक्षात ठेवून येऊ शकता इथे. आणि जर तुम्ही गोव्याकडून मुंबईकडे जाताय तर कोलाड सिटी संपल्यानंतर, म्हणजे कोलाडचा ब्रिज वगैरे संपल्यानंतर पूर्ण मोकळा सरळ पॅच आहे आणि तिथून येताना पण हा HPचा पेट्रोल पंपचा तुम्हाला साईन दिसेल. त्या HP petrol पंपला लागूनच आहे हॉटेल श्रीकार.
Do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be, we're gonna be two hearts.
तर मंडळी, फायनली तुमचं स्वागत आहे परशुराम भूमी म्हणजेच Chiplun मध्ये. या इकडे Chiplun परशुरामाचं मंदिर आहे, हा जो रस्ता वरती गेलाय तिथे. आणि Chiplun मध्ये काही नवीन स्पॉट्सही झालेत, म्हणजे जसं विसावा होता पहिल्यांदा, तसे सनसेट स्पॉटसुद्धा झालेत, तर ते पण आपण एक्सप्लोअर करणार आहोत. त्याचा एक वेगळा व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. तर अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि हा आता चालू झाला आपल्याला परशुराम घाट. खाली बघितलं तर वाशिष्ठी नदीचं सुंदर असं पात्र दिसत असेल तुम्हाला. आणि परशुराम घाट सुद्धा खूप असं डेकोरेट केलंय. म्हणजे ज्या साईड वॉल्स आहेत, संरक्षक भिंती म्हणतो आपण, हे दरड वगैरे कोसळू नये त्याच्यासाठी ज्या भिंती उभारल्या आहेत त्याच्यावर पण फार मस्त अशी चित्र काढलेली आहेत, जे पूर्णपणे kokan दर्शन घडवतं. आपण येऊन पोहोचलोय ते आता सवतसडा पाशी. साईडला बघू शकताय सवतसडा. आता पाणी नाहीये, पण पावसाळ्यात खूप मस्त दृश्य असतं इथलं. स्वतः आपण फरशी तिठ्यावर आलेलो आहोत. इथून आपण लेफ्ट घेणार आहोत आणि railway स्टेशन गांधारेश्वर चिंचनाक्यामार्गे घरी जाणार आहोत. सो फायनल आता घरी जाऊन भेटूया.
सो मंडळी, आपण फायनली घरी पोहोचलेलो आहोत. दुपारचं जेवण झालेलं आहे, थोडा आराम करून झालेला आहे. सो आत्ता मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. या पुढील भागामध्ये आपण श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीच्या पालखीचं दर्शन घ्यायला जाणार आहोत आणि अजूनही बऱ्याच ठिकाणी जाणार आहोत, शिमग्याची मजा अनुभवणार आहोत. तर इथपर्यंत हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या पुढील येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.